तुम्हाला माहिती आहे का, ठाण्यामध्ये एक असं ठिकाण आहे जिथं हवा लिटरली फ्रेश वाटते. लोक म्हणतात इथला एक स्पॉट मिनी जंगलसारखा दिसतो. चला तर मग बघूया खरंच तसं आहे का. तर मी आलोय ठाण्यात एक नवीन ओपन झालेल्या Oxygen Park म्हणजेच राजमाता जिजाऊ उद्यानात, जी नेचर लव्हरसाठी एकदम बेस्ट प्लेस आहे. आणि इथे कुठली एंट्री फी पण द्यावी लागत नाही, एंट्री एकदम फ्री आहे. तर इथे 15,000पेक्षा जास्त वेगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि 100पेक्षा औषधी आणि फुलांची झाडं आहेत. ही झाडं इकडचं वातावरण शुद्ध करण्याचं काम करतात आणि आपल्याला शुद्ध श्वास घ्यायला भेटतो. हा पार्क 500 मीटरमध्ये पसरला आहे. इथे मॉर्निंग वॉक असो किंवा फोटोशूट, दोन्हीसाठी एकदम परफेक्ट जागा आहे. नॉईस नाही, पॉल्युशन नाही, फक्त शांतता. इथे एक लायब्ररीसुद्धा आहे जिथे आपल्याला हिंदू संस्कृतीचा ठेवा आहे, म्हणजेच आपल्या वीर योद्धा आणि महाराजांची चरित्र ठेवली आहेत. इथे आपल्याला 70 वर्ष जुनं वडाचं झाडसुद्धा बघायला मिळतं, जे खूप मोठं आहे. भाई खरंच रिकमेंड करतो, एकदा तरी इथं विजिट करा.